नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजचे दहा महत्त्वाचे सामान्य विज्ञानाचे प्रश्न. चला तर सुरू करूया. भारताचे सोळावे राष्ट्रपती कोण आहेत? पर्याय आहेत द्रौपदी मुर्मू, रामनाथ कोविंद, नरेंद्र मोदी, अमित शहा. आणि तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. चला दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस साली जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? पर्याय आहेत भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका, अमेरिका. तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्राझील. तिसरा प्रश्न बघूया. चांद्रयान थ्री मिशन कोणत्या संस्थेने यशस्वी केले? पर्याय आहेत नासा, इस्रो, डीआरडीओ, बार्क. आणि तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इस्रो. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? पर्याय आहेत आर्यभट्ट, भास्कर, रोहिणी, इन्सॅट. तुमचं उत्तर आहे आर्यभट्ट. चला तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहे? पर्याय आहेत देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे. पाच सेकंदात उत्तर द्यायचं आहे. देवेंद्र फडणवीस. चला तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. संविधान दिन भारतात कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर, दोन ऑक्टोबर. उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर. सहावा प्रश्न आहे, सातवा, माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? पर्याय आहेत भारत, नेपाळ, चीन आणि भूतान. आणि तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नेपाळ. जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? पर्याय आहेत दोन हजार बारा, दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा. तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोन हजार चौदा. चल चला पुढील प्रश्न पाहूया. भारतात विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत अठ्ठावीस फेब्रुवारी, पंधरा मार्च, पाच जून, एक मे.
तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. शेवटचा प्रश्न आहे आपला, युनो म्हणजे युनायटेड नॅशनल ऑर्गनायझेशनची स्थापना कधी झाली? एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे पन्नास. तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंचेचाळीस. पुढचा प्रश्न आहे बोनस तुमच्यासाठी, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? पर्याय आहेत इंदिरा गांधी, महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू. कमेंट करा. मित्रांनो, असे दररोजचे महत्त्वाचे GK प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Smart Academy, शिक्षणाचे स्मार्ट ठिकाण. Thanks for watching.